अमोल दूध डेरी अँड डेली निड्सचा उद्घाटन सोहळा उत्साहामध्ये साजरा. नांदेड शहरातील गोवर्धन घाट रोड, रामसेतू पुलाजवळ दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अमोल दूध डेरी अँड डेली नीड्सचा उद्घाटन सोहळा अमोल चेटे यांचे आई वडील बाबूराव चेटे व संगीता चेटे यांच्या हस्ते फीत कापून उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी शुद्ध आणि ताजे दूध तसेच इतर देखील डेली नीड्सचे पदार्थ योग्य आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले असून नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन या शुभारंभ प्रसंगी चट्टे यांनी केले आहे. यावेळी अमोल चट्टे यांना त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक यांनी या शुभारंभ प्रसंगी आकाश चट्टे तसेच अमोल चट्टे यांना यावेळी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला नवज्योत सिंग गाडीवाले, युवासेना शहर प्रमुख डॉक्टर मोरलावार, श्री संत श्यामगिरी महाराज हळबरकर, श्री संत हरिगीर गुरुदत्तगीर महाराज यांच्यासह इतर अनेक मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
आज आपला प्रथमतः सर्वांचे, येणाऱ्या मान्यवरांचे आणि आमच्या आई वडिलांचे सर्वांचे अभिनंदन. आज आपण अमोल दूध डेअरी हा व्यवसाय आपण चालू केलेला आहे गोवर्धन घाट ब्रिज जवळ रामसेतू पुलाच्या बाजूला. तर आपल्यापाशी अ, दुधापासून बनणारे प्रत्येक अ, सा- साहित्य भेटले जाईल. दूध, दही, तूप, पनीर, खवा असे जे दूधपासून जे काही पदार्थ बनतील ते इथं एकदम उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचे मिळतील. ग्राहकाला विनंती आहे की सर्वांनी आपल्या इथे एक वेळेस अवश्य भेट द्यावी आणि आपल्या सर्वांनी एक वेळेस टेस्ट करायला पाहिजे, कारण टेस्ट केल्यानंतर आपल्याला समजेल की क्वालिटी कशी आहे. क्वालिटी टेस्ट करण्यासाठी ग्राहकांनी आमच्या अमोल दूध डेअरीला भेट द्यावी. प्रथमतः अं, मित्रांचे आणि नातेवाईकांचे सर्वांचे आभार. आणि विशेष म्हणजे आम्ही कोणत्या कार्यकर्त्याला न बोलवता या आई वडिलांच्या हाताने रिबीन कट करायचा हा प्लॅन आमच्या भावाचा होता. आमचे बंधू अमोल चट्टे हेच हा व्यवसाय समोर चालवणार आहेत.
सर्वप्रथम नमस्कार. सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आणि सपोर्ट केला, त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. आणि मेन गोष्ट, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या आई वडिलांच्या आशा आशीर्वादाने आणि देवाच्या ईश्वराच्या आशीर्वादाने हा छोटासा का होईना बिझनेस आपण चालू केला, व्य- व्यवहार चालू, व्यापार चालू केला, ते अतिशय आनंद होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण अ, आज दोन तारीख हे शुभ मुहूर्त बघून सत्यनारायण जोगारी पूजा करून, सत्यनारायणचे पाठपूजन करून, अ, आरती करून आपण ह्या अ, याला आपल्या डेअरी व्यवसायाला सुरुवात करत आहेत. माझं नाव अमोल बाबूराव चट्टे. आपल्या डेअरीचं नाव अमोल दूध डेअरी अँड डेली नीड्स. कधी बी अवश्य भेट द्या आणि मला एकच सांगणं आहे सर्व कस्टमरला, अवश्य एक वेळेस भेट द्या आणि आपला संपर्क साधा आणि नंतर बघा क्वालिटी काय आहे ते. आपला थेट माल शेतातून डायरेक्ट आपल्या डेअरीवर येतो दूध आणि आपल्या सर्व प्रकारचे दुधापासून बनणारे जे साहित्य आहे, दूध, दही, पनीर, खवा, मलाई सर्व प्रकारचे आपल्याला मिळून जाईल, ताजे व फ्रेश मिळेल. त्यासोबतच आपला ऍड्रेस आहे रामसेतू पुलाजवळ, गोवर्धन घाट रोड, वजिराबाद, नांदेड.